नमस्कार. काही बातम्या असतात ना, त्या फक्त एका विजयापुरत्या मर्यादित नसतात, तर त्या संपूर्ण समाजासाठी एक प्रेरणा बनून जातात. आज आपण अशाच एका लहानशा गावातून आलेल्या मनस्या फालेच्या प्रवासाची कहाणी पाहणार आहोत. ही कहाणी आहे एका सुवर्ण पदकाची, जिने इतिहासात आपलं नाव कोरलं आहे.
ही हेडलाईन बघा, सिंधुदुर्गचा झेंडा दिल्लीवर फडकला. हे फक्त शब्द नाहीत, हा एका संपूर्ण प्रदेशाचा अभिमान आहे, एका मोठ्या विजयाचा जयघोष आहे. या शब्दांमधूनच त्या कामगिरीची भव्यता आपल्या लक्षात येते.
तर मग हा झेंडा फडकला तरी कुठे आणि कसा? चला, आधी त्या मूळ घटनेबद्दलच जाणून घेऊया, ज्याने हा सगळा इतिहास घडवला.
तर ही कामगिरी झाली ऑल इंडिया थल सैनिक कॅम्पमध्ये. आता ही काही साधीसुधी स्पर्धा नाहीये, ही देशभरातल्या निवडक सर्वोत्तम NCC कॅडेटसाठी दिल्लीत होणारी एक प्रचंड प्रतिष्ठेची राष्ट्रीय नेमबाजी स्पर्धा आहे. आणि विचार करा, याच इतक्या मोठ्या राष्ट्रीय मंचावर आपल्या फोंडाघाटच्या मनस्या फालेने थेट सुवर्णपदक पटकावलं. म्हणजे बघा, या एका विजयामुळे तिनं फक्त स्वतःचं नाही, तर संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्याचं नाव राष्ट्रीय स्तरावर नेऊन ठेवलं.